नमस्कार. आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिन्यात रविवारी सूर्यदेवांची पूजा केली जाते. ही पूजा महाराष्ट्रात बरेच ठिकाणी केली जाते. पारंपरिक भक्तिभावाने ही पूजा केली जाते. श्रावण महिन्यात सोमवार, शुक्रवार, मंगळवार अशा इतर पूजा महत्त्वाच्या असतात, तशीच रविवारची ही पूजा खूप महत्वाची असते. आजही खेड्यामध्ये ही पूजा केली जाते. काही घरांमध्ये तर आज ही पिढ्यानपिढ्या ही पूजा केली जात आहे. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून, स्वच्छ वस्त्र परिधान करून, सडा रांगोळी करून, अग्निदेवतांना नमस्कार करून, म्हणजेच चुल्याला किंवा गॅस शेगडी आपल्याकडे जे असेल त्यांची पूजा करून त्यावर स्वयंपाक केला जातो. चुल्यावर अन्न शिजवलं जातं. सूर्य म्हणजे सूर्यनारायण येण्याच्या आधी ही पूजा केली जाते. सकाळी पहाटे पहाटे केली जाते. रविवारची पूजा का केली जाते? रविवारची पूजा ही विशेषतः सूर्यदेवतेच्या पूजेसाठी प्रसिद्ध आहे. सूर्य हा जीवनदायी, तेजस्वी व आरोग्यदायी ग्रह मानला जातो. हिंदू धर्मात रविवारच्या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केल्याने आरोग्य, यश, कीर्ती, आत्मबल वाढते असे मानले जाते. रविवारची पूजा का करतात? मुख्य कारणे: एक, सूर्यदेवतेची कृपा मिळवण्यासाठी ही पूजा करतात. सूर्य हा जीवनाचा स्रोत आहे. त्यांची पूजा केल्याने आयुष्यात तेज, आत्मविश्वास आणि यश येते. दोन, आरोग्यासाठी. सूर्यदेव आरोग्याचे प्रतीक मानले जातात. त्यांच्या कृपेने त्वचा, हाडे, डोळे यांचे त्रास कमी होतात. तीन, पापांपासून मुक्ती. सूर्यदेवतेची उपासना केल्याने पापांचा क्षय होतो, मनशांती मिळते, स्वतःमध्ये सकारात्मकता निर्माण होते. चार, राजकीय आणि सामाजिक यशासाठी. सूर्य हा राजसत्व राजसत्वाचा प्रतीक आहे. त्यामुळे समाजात प्रतिष्ठा व नेतृत्वासाठी सूर्य पूजा उपयुक्त मानली जाते. पाच, सप्तवार पूजा पद्धतीप्रमाणे प्रत्येक वार विशिष्ट देवतेसाठी असतो. त्यानुसार रविवार सूर्यदेवांचा दिवस आहे. सहा, रविवारी पूजा कशी करावी? सकाळी लवकर उठून स्नान करून पूर्व दिशेला तोंड करून उभे राहावे. तांब्याचा लोटा भरून त्यात तांदूळ, गूळ, लाल फूल, थोडे कुंकुम घालून सूर्याला अर्घ द्यावे. ओम घृण्या सूर्याय नमः हा मंत्र म्हणावा. सूर्याला अर्घ दिल्यानंतर सूर्यनारायणाची आरती, स्तोत्र पठण किंवा आदित्य हृदयम स्तोत्र म्हणावे. नंतर सूर्याची अशी प्रार्थना करा.
नम ओम नमः सूर्याय शांताय सर्वरोग निवारिणे आयुरारोग्यम यशं देहि मे जगतापते. सूर्यनारायणाची आरती करा. महत्वाचे मंत्र. बीज मंत्र ओम घृणीया सूर्याय नमः. दोन. संपूर्ण सूर्य गायत्री मंत्र ओम आदित्याय च विद्महे मार्तंडाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात्. सहा. लाल वस्त्र, लाल फळ जसे सफरचंद, डाळिंब, गूळ यांचा नैवेद्य दाखवा. काही ठिकाणी पुरणपोळीचा देखील नैवेद्य दाखवला जातो, जसे की पुरणपोळी, दूध किंवा खीर हा देखील नैवेद्य दाखवला जातो. सात. नैवेद्य दाखवून झाला की मनापासून नमस्कार करून सूर्यदेवतांना प्रार्थना करा. प्रार्थना पुढील प्रमाणे आहे. हे सूर्यनारायण महाराज, मला आरोग्य, आयुष्य, तेज, ज्ञान आणि यश यांचा आशीर्वाद द्या. संपूर्ण पूजा झाल्यावर थोडा वेळ सूर्यनारायणासाठी ध्यान करावे. यामुळे खूपच आपल्या आरोग्यावर, मनावर चांगला प्रभाव पडतो. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.